श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज आहे गुरुवार आणि आजच्या दिवसाची सुरुवात स्वामींच्या सुंदर विचाराने मी करणार आहे. स्वामी म्हणत आहेत, अरे बाळ, उदास असशील तर माझे नाव घे, दुःखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग सापडत नसतील तर माझे विचार घे आणि एवढ्याने समाधान नसशील तर बाळ अक्कलकोटी धाव घे. स्वामी म्हणतात, अरे बाळ, तुझ्या जीवनातील कठीण संकटात मी तुला कधीच हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला कधीच एकटे सोडणार नाही. जी झुंज तू लढत आहेस त्यात मी सदैव तुझ्या सोबत राहीन, तुझ्या बरोबरच असेन. बाळ, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सूर्य कधीच आपला परिचय देत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देत असतो, त्याची ओळख देत असतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचे सत्कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील, तुमचे ओळख देतील. अडचणी ह्या आयुष्यात नसून मनामध्ये असतात. ज्यावेळेस आपल्या मनावर आपण विजय मिळवाल त्या दिवशी तुम्हाला मार्ग आपोआपच मिळतील, हेच सत्य आहे. स्वामी म्हणतात, तुझे कोणी ऐकून घेत नसतील तर मला सांग, माझ्यातून ज्याला ऐकू जायला हवे त्याच्यापर्यंत ते नक्कीच पोहोचेल. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, परंतु वाईट वेळेत साथ दिलेल्या लोकांचे मोल कधी विसरू नका. जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स जर पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात आणि शब्दावर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सवयी बनतात. सवयींवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडविते. आपला वेळ स्वतःला घडविण्यामध्ये खर्च करा, म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांचे दोष पाहायला वेळ मिळणार नाही. नियत कितीही चांगली असू दे, ही दुनिया दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला देखावा कितीही चांगला असू दे, देव मात्र आपली नियती पाहून फळ देत असतो. परमेश्वराच्या न्यायालयात न्याय फार वेगळा असतो. फक्त शांत राहून चांगले कर्म करत राहावं. इथे सर्वांचाच खटला चालू असतो, फक्त आपण वेळेची वाट पाहावे. निकाल सगळ्यांचाच आहे. माणसाने नेहमी आनंदात जीवन जगावं. आपण काल काय केलो याचा आनंद मानण्यापेक्षा उद्या काय करायचं आहे यामध्ये जास्त विचार करायला हवा. कारण गेलेले दिवस मोजण्यापेक्षा राहिलेले दिवस मोजण्यामध्ये खूप आनंद जास्त आहे. जीवनात कधीही कोणतेही दुःख असले तरी आपलं दुःख, आपले संकट, आपले प्रश्न दुसऱ्यांना, इतरांना सांगत बसू नका. हे जग फक्त ऐकण्यासाठीच आहे आणि पाठीमागे बोलण्यासाठी. त्यामुळे आपले दुःख, आपली संकटे आपण प्रत्यक्ष आपल्या माऊलीला म्हणजेच श्री स्वामी समर्थ माऊलीला सांगायचे आहे.
ही दुनिया देखावा पाहणारी आहे, त्याच्यावर मायेचं पांघरून घालणारी अजिबातच नाही, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा.